मित्रांनो, सलग तीन मैदानात गुलाल केलेला आहे आणि नवीन चेहरा आहे, नवीन नंदी आहे. बघूया कुठल्या गावचा आहे, कुठल्या गावचा आहे.
हा संभाजीनगरचा. आमच्या इकडं त्याने सलग तीन गुलाल केले आता पंधरा दिवसापूर्वी. आता आम्ही इकडं पहिल्या स्टार्टिंगला आलो काझडच्या मैदानाला. काझडच्या मैदानात एक केला त्यांनी बावऱ्याबरोबर. आणि आज अं, इथं सेमीला पास झालो सातेवाडीच्या मैदानात. आणि आम्हाला इकडे यायचं कारण जर म्हणलं तर आम्ही शेठ भाड भाडळे आणि प्रयोजल विटनेर. आणि इकडे आल्यानंतर आम्हाला हे असे देव माणसं भेटले, सुंदरचे मालक. आणि ते अजून कुठे गेले? हा, हे यांचा पण आम्हाला खूप प्रतिसाद मिळाला. त्यांच्या गोट्यावर थांबलो, त्यांनी खूप मदत केली. आणि असे माणसं जर इकडे भेटले ना, भरपूर मैदान एक करू अशी अपेक्षा आहे आम्हाला. आणि आजच्या मैदानामध्ये जर ठरलं आमचा कितवा नंबर झाला चालेल, पण आज सुंदरचा एक झाला पाहिजे ना, अशी आमची इच्छा आहे.
बघा मित्रांनो, आपल्याला कमी बैलगाडा मालक असं बघायला भेटतं की आपल्या सहकाऱ्यांच्या बैलाचा एक नंबर झाला पाहिजे. आपल्या बैलाचा कितीही नंबर हो, कारण गुलालात राहिलेला आहे. आता काय होतं माहिती आहे का, ज्या वेळेस एवढ्या लांबून यायचं, प्रवास करायचा, अपयशला अपयश पण भेटतं, पण तुम्हाला एवढ्या लांबून येतं, पण अं, तुमचा नंदी कायम यश देतोय.
नाही, तो जसा घेतला तसा गुलाला ते आम्ही घेतल्यापासून असं एकही मैदान नाही झालं की त्यांनी आम्हाला गुलाल दिला नाही या नाराज केलं. आणि त्यातल्या त्यात आम्हाला इकडे यायचं कारण म्हणजे आम्ही आमच्या तिकडेच खेळायचो, पण आम्ही शेठचं वारंवार फोन, तुम्ही इकडे या. आम्ही शेठ भाडळे, हे जे वादळ आणि चिमण्याचे मालक, त्यांचे वारंवार फोन, तुम्ही इकडे या, इकडे पळवा. त्यांनी बावरेची पायरा करून दिला आणि चांगला पायरा झाला. पहिल्याच मैदानात आम्हाला इकडे एक नंबर झाला. आणि आज हे समजा मानाचं मैदान आहे, मानाच्या मैदानात पण सेमी पास झालो आणि ते बी एक दोन तांग्याच्या अंतरानं झालो. त्याच्यामुळं खूप आनंद मिळाला. आणि त्यातल्या त्यात आज आमचे मित्र यांची बी सुंदरची गाडी फायनलला पात्र झाली, त्याच्यामुळं अजूनच आनंद वाढला आमचा.
मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्रात जर संबर संबंध जर जोडले तर अं, तुम्हाला पायरा तर मिळू शकतो, पण अं, जीवाभावाची माणसं भेटतात साथ देणारे. आज एवढ्या लांबून ते येतात, पण अं, तरी देखील एवढ्या आनंदात आहे आणि सख्या भावागत ते समजतात त्यांना, कारण अं, साथ दिलेले आहे. आज काय होतं माहिती आहे का, गाववाला गाववाल्याला साथ देत नाही, विरोधात असतो. आज तुम्ही एवढ्या लांबून येताय.
नाही, हे लोकांची भूल आहे, गाववाले गाववाल्याला साथ देत नाही. आमच्या तिकडं संभाजीनगरमध्ये आमचा बैल जर निघाला, गाववाले असो या कोणी असो, पूर्ण बैलामागं असतात. आणि आजपर्यंत आम्हाला कोणाचा विरोध झाला नाही, कारण आपण जर चांगलं राहिलं सगळं जग जिंकता येतं.
खरे.
कारण आपणच जर समजा लोकाला एखादा बैलापाशी आला, आपण त्याला काती आलो, त्यामुळं लोक तुटतात. आणि लोक कसे जोडले गेले, पैसा माणूस कुठेही कम कमवतो, हर एक क्षेत्रात पैसा कमावायचा असं निमित्त नसतं, पण नाव करणं. आणि लोक आमच्या तिकडं चांगले मानतात आम्हाला. आणि एक मी बैलगाडा मालक आहे, हे आमचे जोडीदार, आमचा पार्टनर बैल. आणि त्यातल्या त्यात जॉकी पण मी स्वतःची, ही सुट्टी मेकर आणि भारतीय बैलगाडा संघटनेचा तालुका अध्यक्ष पण आहे. त्याच्यामुळं आम्हाला असं कोणाचा विरोध नाही आहे खेळायला. आणि घरचे पण खूप खूप सपोर्ट करतात.
बघा मित्रांनो, काय काय ते बजावत आहेत संघटनेत, संघटनेत पण आहेत ते किंवा जाकी पण आहेत, सुट्टी मेकर ही सगळ्या गोष्टी आहेत त्या. आणि त्यांचे मेन सुट्टी मेकर आहेत ती. सुट्टी मेकर महत्वाचा रोल आहे त्या बैलगाडी क्षेत्रात. सुट्टी नीट झाली तर सगळ्या गोष्टी होतात.
हा बोला ना. हा, बैलापाशी होतो.
बराबर. इथं नाही गेली मी हरण्याची सुट्टी, इथं आपलं उदयदाजीने केली. त्या दिवशी काझडला तिन्ही फेरे केले, आज पण त्यांनीच सुट्टी केली आणि भारी सुट्टी केली.
बर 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 चालेल, काही अडचण हा नाही, काही अडचण आलो आहे.
आमच्याकडे मी करतो, आमच्याकडे पप्पूभाई मावला नाही.
हे आमचे आमचे तिकडे नामवंत दुरकरी, छोटू दुरकरी हे पण इथं मैदान आहे, ते त्यांची पण गाडी फायनलला राहिली, तरी त्यांनी फोन केला की बाबा चांगली गाडी फायनलला राहिली, नंबर करे.
आणि
म्हणजे इथं असताना ते वादळची गाडी, वादळ आणि लखन, आमच्याकडं छत्रपती संभाजीनगरचा लखन आलेला आहे.
तुम्ही तुमच्या लक्षात नाही, तुम्ही याची बाईट घेतलेली आहे एकदा.
हा हा हा
कुठं नागठाण्याच्या मैदानात कळंबीच्या शंभू सोबत पळाला होता सत्तावीस जानेवारीला. गट पळून आल्यानंतर तुम्ही बाईट घेतली ती, तेव्हा सीमीला पायाला मार लागला होता बैलाच्या. बैलाचे पाच सहा महिने आजारपणात गेले.
हम्म.
जसं आजारपणातून निघाला, कमबॅक केला, बैल डायरेक्ट गुलाला.
मित्रांनो बघा, खरंच पळणारा जातीवंत बैल असेल तर शंभर टक्के तो आपल्या मालकासाठी पळत असतो, कारण मालक त्याच्यावर भरपूर कष्ट घेत असतो.
आणि शेटचं खूप आम्हाला हे सपोर्ट इकडं, आम्ही शेट झाले.
हम्म.
आणि आमच्याकडे तिकडं पडद्याआडचं हिरो प्रज्वल शेट विटनोर, ते नियोजन केलं म्हणजे काम परफेक्टच करणार.
हम्म. हम्म.
नियोजन त्यांनीच केलं होतं बावऱ्याचं. तेव्हा मी सतराला पळायचं म्हणत होतो, पण ते नाही तात्या, मला तात्या म्हणतो, नाही तात्या आपण काय करू एकोणावीसला पळू म्हणे, पुढं काझडला.
हम्म. हम्म.
त्याने नियोजन करून त्याला आम्ही आलो. आणि इकडं आमचे हे मित्र ते या इकडं, यांचा पण चांगला सपोर्ट आम्हाला. हे ड्युटीला तिकडे आहे कुठं संभाजीनगरला, पण इकडं आल्यानंतर भरपूर सपोर्ट करते आम्हाला.
हा. हा. हम्म.
आणि तेव्हा पहिला आलो होतो आम्ही पेडगावला, पण थोडं पायऱ्यात हे झालं तेव्हा नाही झालं काय गुरालाच पात्र. पण इकडं आले हे सपोर्ट करते हे सगळे लोक, म्हणजे बंटी झाला.
आणि आम्हाला त्यातल्या त्यात हे गाडीवाले एक एक वर्ष भाडं मागत नाही.
मित्रांनो बघा, गाडीवाले येते आता एक एक वर्ष भाडं मागत नाही, म्हणजे प्रेम भरपूर आहे तुमचं त्यांच्यावर असेल किंवा ह्या नंदीवर असेल.
हा, नाही, नंदीवर प्रेम आहे.
नंदीवरच आहे ना, नंदीवरच.
ज्यांनी दिला
गाडीत आपल्या भरला मग तो बैल त्यांचा नाही, तो बैल माझा वाला आहे.
हा हा
इथपर्यंत आणि घरापर्यंत जाऊ सर,
आणि आम्हाला
हा.
मग नंतर तो त्यांचा आखाड्यावर गेला मग त्यांचा वाला.
आणि ज्यांनी आम्हाला बैल दिला ना ते गावातलेच मित्र, एकदम कमी रुपयात दिला, एक मित्राला भेटवस्तू म्हणून दिला. आणि जसा घे- घेतला आणि पंधरा दिवसात त्यांनी एक नंबर केला. झाले बारा महिने अजून बिगर गुलालाच राहिले, फक्त मध्ये आजारपणात एक पाच महिने गेले त्याचे. आजारपणा आम्हाला पण वाटत नव्हता आजारपणातून निघन, पण आजारपणातून जसा निघला तसा गुलाल केला त्यांनी. बिनजोडा असो दोन्ही खांदी पब्लिक, दोन्ही खांदी पब्लिक ना, आत कुठं येऊ त्याला अडचण
कुठल्या खांदी पळतो की असं वाट. मित्रांनो, सहकारी त्यांचे जवळचे मित्र आहेत. आज त्यांनी भरपूर जवळचा दर्जा दिलाय, भावागत दर्जा दिलाय तुम्हाला.
नाही. यांची ना आमची ओळख समजा काझडच्या मैदानापासून झाली, पण असं मला असं वाटतं की एक दोन वर्षापूर्वीची ओळख आहे असं वाटतं.
काय सांगचाल त्यांच्याबद्दल?
नाही नाही, हे संभाजीनगरचे जे लोक आहेत ना ते प्रेमळ मायाळू लोक आहेत. त्यांना जर तुम्ही प्रेम दिलं तर ते शंभर टक्के प्रेम देते तुम्हाला. म्हणजे ते असं कधी त्यांच्या मनात विचार येत नाहीत की बाबा आपण आज एक नंबरात पळतोय किंवा असं.
जी जी कुठली गोष्ट असेल त्यांना जर प्रेम दिलं तर ते शंभर टक्के प्रेम देतात. आणि आमचं इतकं एकमेकांचं आज बाउंडिंग आहे, तात्यांचं झालं, ह्यांचं झालं, माझं झालं, की आम्ही तिघांनी कुठली जरी गोष्ट ठरवली, बाबा मी हे म्हणले हे करायचंय, तर मग ती ती दोघांनी म्हणायचं शंभर टक्के करायचंय. म्हणजे इतकं आमचे संबंध जवळचे.
आणि त्यातले त्यात आता फायनलला बैल खाली गेले, आपण इथं बाईटच्या वेळेत
हा.
चालतंय मित्रांनो, त्यांना आपण शुभेच्छा देऊया की त्यांचा नंदी त्यांना असाच कायम गुलाल ठेवेल.
थोडं जरा हाफ करा आणि खाली जायचं आम्हाला बैल. हा, आपण फायनल झाल्यावर नंतर वाटलंच तर परत भेटू.
धन्यवाद.
हा.